नैसर्गिकरित्या वाढलेल्या पौष्टिक व आरोग्यवर्धक रानभाज्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असून अशा रानभाज्यांचा आहारात समावेश करणे आजच्या काळाची गरज आहे. या रानभाज्यांच्या माध्यमातून आदिवासी महिलांनाही रोजगार उपलब्ध होत आहे, असे प्रतिपादन आमदार राजेश पाटील यांनी नालासोपारा येथे केले. vasai virar शहर महानगरपालिका, वसई तालुका पत्रकार संघ व यंगस्टार ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी नालासोपारा येथील कृष्णा मोरू पाटील देशमुख हायस्कूलमध्ये रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाटील यांनी दीप प्रज्वलित करून केले. याप्रसंगी महापालिकेच्या उपायुक्त विशाखा मोटघरे, तुलिंज एज्युकेशन ट्रस्टचे दामोदर देशमुख, माजी सभापती किशोर पाटील, माजी नगरसेवक निलेश देशमुख, अतुल साळुंके, पंकज पाटील, वसई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप पंडित, के डी एम पी हायस्कूलचे अधीक्षक माणिकराव दुतोंडे, सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर, मोहन संखे तसेच उमेद अभिमान व बचत गटाच्या प्रमुख प्रिया आंबेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या रानभाज्या प्रदर्शन व विक्री कार्यक्रमात उमेद अभियानतर्फे पस्तीस आदिवासी महिला भगिनी यांनी पंधरा प्रकारच्या विविध रानभाज्यांचे वीस स्टॉल लावले होते. त्यास नालासोपारा शहरवासियांनी उत्तम प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात बोलताना आमदार राजेश पाटील यांनी सांगितले की महानगरपालिका व पत्रकार संघातर्फे आदिवासी महिलांना एक रोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यात आले आहे. महापालिकेने यापुढेही असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून महिला बचत गटांना प्रोत्साहन द्यावे, तसेच पत्रकारांनी या चांगल्या उपक्रमाची प्रसिद्धी देऊन त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी, तर या महिलांच्या भाज्यांना पॅकिंग स्वरूपात विक्रीसाठी काही करता आले तर त्यावरही महापालिकेने विचार करावा, असे सांगितले. याबाबत बोलताना सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर यांनी तत्काळ सदरच्या सूचनेवर महापालिका नक्कीच विचार करेल असे आश्वासन दिले. सदर कार्यक्रम वसई तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य यांच्या योगदानाने यशस्वी झाला.